नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या ग्रुपवरती कालपासून खूप प्रश्नांचं जे आहे ते लोड येतोय म्हणायला हरकत नाही. तर ते प्रश्न काय आहेत ते प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण काय एक्सप्लेन करून सांगणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आता MSCBला आहे ते फोन करणार आहोत आणि MSCBला फोन करून अर्जाची प्रक्रिया काय आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. कारण की खूप आपल्या ग्रुपमध्ये मॅसेज आले होते की सर, जे वेंडर जॉईंट सर्वे आहे तो कंपनी निवडल्यास असतो, पण आता कंपनी निवडायच्या अगोदर जॉईंट सर्वे चालू आहे, तो कशामुळं आहे आणि याचं अपडेट घ्या. त्याच्यामुळं आपण कंपनीला कॉन्टॅक्ट <clears throat> ते MSCBला कॉन्टॅक्ट करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे 300च्या पुढं आहे ते शेतकरी बांधव आहेत. इतर एकमेकांना ते आपले प्रश्न मांडतात, दुसऱ्या कोण माहिती घेतात. जर तुम्हाला जॉईन होत असेल तर ते ग्रुप फ्रीमध्ये आहे, तिथे कुठलाही कॉस्ट नाही आणि तुम्हाला जे आहे ते स्वतःचं प्रश्न मांडण्याचे, विचार मांडण्याची मुभा आहे. आपलं चॅटिंग आहे ते एकदम फ्री आहे, तिथे कुठलाही आपण रुपये घेत नाहीत आणि हा शेतकऱ्यांसाठीच ग्रुप आहे. ठीक आहे, तर आजचा आपण MSCBला कॉल करणार आहोत. त्या अगोदर एका प्रश्नाचं <clears throat> मी तुम्हाला उत्तर सांगणार आहे की शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही म्हणताय की कंपनी कधी येणार, कंपनी कधी येणार, याचा सुद्धा प्रश्न आपण MSCBला विचारणार आहोत. त्याचबरोबर जॉईंट सर्वे असेल किंवा वर्क ऑर्डर असेल किंवा जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची जी प्रक्रिया आहे ती कशी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये आपण MSCBला फोन करून तुमच्या प्रश्नांचे उत्तर मागण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण MSCBला कॉल करूया. तर MSCBचा नंबर कुठे काय हा प्रश्न काही बी शेतकरी बांधवांनी विचारला होता. तर तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुम्ही पाहू शकता. इथे पहिल्या स्टार्टिंगला आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटतंय. तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता, टॅप करा, कॉपी करा आणि फोन लावा. ठीक आहे, आपण कॉल करतोय.
महावितरण ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. Welcome to Mahavitaran customer care centre.
phone लागत आहे, तुम्ही असं step by step करू शकता.
Mahavitaran ग्राहक सेवा केंद्र में आपका स्वागत है.
तुम्हाला भाषा वगैरे सुद्धा बदलता येते.
कृपया कॉल चालू ठेवा.
आपली माहिती सादर करीत आहोत. Please do not call while we check your account.
तुम्हाला विचारलं जातं light bill भरायचं असेल एक दाबा असं वगैरे काय विचारतात.
कृपया कॉल पर बने रहिए. आपकी जानकारी अग्रेषित कर रहे हैं.
तुम्हाला फक्त सोलार संदर्भात म्हटलं की तिथे क्लिक करायचं आहे आणि कस्टमर केअरला बोलायचं आहे, तिथे टॅप करायचं आहे.
आता आपण महावितरण मोबाईल ॲपद्वारे वीज बिलांचा भरणा करू शकता.
आणि त्याचबरोबर तुम्हाला काही प्रश्न असतील, MSEBला काही विचारायचे असतील, ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.
तसेच वीज सेवांबाबतच्या विविध तक्रारींची नोंदणी करू शकता.
आपण ते सुद्धा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
मोबाईल ॲप गुगल प्ले स्टोअर आणि www.mahadiscom.in या संकेतस्थळांवरून डाउनलोड करता येईल.
आपल्या ग्रुपवरती ऑलरेडी खूप डिस्कस होतं, चर्चा होते, ते सुद्धा ग्रुपवरती तुम्ही जॉईन व्हा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्जाची प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
महावितरणच्या ऑनलाईन वीज बिल भरणाकरिता लाभ घ्या. महावितरणच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावर आपला ग्राहक क्रमांक टाकून वीज बिलाचा भरणा करू शकता. The service in Marathi, press 1. The service in English, press 2.
भाषा तुम्ही निवडू शकता.
The service in Hindi, press 3. Sparkling किंवा शॉक सारख्या आपत्कालीन सेवाकरिता 1 दाबा.
तर शेतकरी बांधवांनो, आपला व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा, फ्री आहे, कुठलंही मेंबरशिप नाही आहे आणि त्याच्यावरती खूप शेतकरी आहेत, ते शेतकरीसुद्धा इतर आपापले जे आहे ते समस्या मांडतात.
विद्युत पुरवठा खंडित झाला असल्यास 2 दाबा. बिलिंग विषय माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 3 दाबा. पेमेंट विषयी माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 4 दाबा.
वेंडर कधी येणार याचा प्रश्न तुम्हाला ग्रुपवरती भेटेल, नक्कीच ग्रुपला व्हिजिट करा.
नवीन सेवा जोडण्यांच्या माहितीकरिता 5 दाबा. LED bulb आणि सोलर रूफटॉप विषयीच्या माहितीकरिता 6 दाबा. आम्ही तुमचा कॉल ग्राहक सेवा प्रतिनिधीकडे स्थानांतरित करे पर्यंत कृपया लाईनवर रहा.
तुमचे प्रश्न तुम्ही इथे मांडू शकता.
नमस्कार, महातंत्र देशमुख आपल्याला कशा प्रकारे मदत करू शकतो?
सर, मला आहे ते सोलारचा नवीन अर्ज करायचा आहे आणि जी अर्जाची प्रक्रिया आहे ते पहिल्यापासून शेवटपर्यंत जी काय आहे ते त्याच्याविषयी मला सविस्तर माहिती पाहिजे होती.
म्हणजे आपल्याला कशा करता अप्लाय करायचा मागेल त्याला सौर कृषी pump?
Yes yes sir, yes sir. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं जे प्रक्रिया आहे ना ते फॉलो कशी करायची त्याच्याविषयी मला थोडीशी माहिती पाहिजे.
मागेल त्याला सौर कृषी पंपाकरिता आपल्याला जर अप्लाय करायचा आहे ना, तर त्यामध्ये आपल्याला आधी महावितरणची वेबसाईट येते, www.mahadiscom.in, महावितरणची ऑफिशियल वेबसाईट येते.
हां. ओके.
त्यामध्ये होम पेजला आपल्याला कन्झ्युमर पोर्टलचा ऑप्शन येतो.
ओके.
कन्झ्युमर पोर्टलवर क्लिक केल्यावर तिथे आपल्याला रिन्युएबल एनर्जी पोर्टलचा ऑप्शन येतो.
Okay.
त्यामध्ये महावितरणचे सगळे जितके काही स्कीम किंवा योजना वगैरे जे सुरू आहे ते त्यामध्ये शो होतात. त्यामधला पहिलीच योजना आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर त्यामध्ये आपल्याला क्लिक करून
Okay.
तिथे बेनिफिशियरी सर्व्हिस म्हणून टॅब येतो वरच्या साईडला.
Okay. Okay.
तर त्याच्यावर क्लिक केलं तर पहिल्याच नंबरचा ऑप्शन येतो अप्लाय म्हणून.
Okay.
Apply म्हणून ऑप्शन येतो, तर त्यामध्ये आधी फॉर्म येतो. तो फॉर्ममध्ये पूर्ण आपली डिटेल्स वगैरे मेन्शन करावे लागते.
ओके.
ठीक आहे. डिटेल्स वगैरे मेन्शन केला, खालच्या साईडला डॉक्युमेंट्स अपलोड करायचा ऑप्शन येतो.
ओके.
डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करावे लागतात. तर ते सगळं सगळं झाल्यावर त्यानंतर आपल्याला कोटेशन येतो, जितक्या HP करिता आपण अप्लाय केला आहे.
ओके. हं, हं.
ठीक आहे, 3 HP, 5 HP, 7.5 HP करता ज्यामधून आपण त्यामध्ये सिलेक्ट केला आहे, तर त्यामध्ये जे आहे आपल्याला त्यानुसार कोटेशन येते.
ओके. ओके.
तर त्या कोटेशननुसार त्याचा पेमेंट वगैरे करायला लागतो.
ओके.
पेमेंट केल्यावर फॉर्म आपला अप्रुव्हल होतो. अप्रुव्हल झाल्यावर वेंडर,
सर, एक मिनिट. जे आपण जे पंप निवडतो 2 5 HP आणि 7.5 HP आणि 3 HP, हे किती आपल्याला क्षेत्र पाहिजे आणि किती क्षेत्राला किती HP pump आहे?
हां, त्यामध्ये जे आहे ना, त्यामध्ये जो 2.5 एकरपर्यंत जर आपल्याकडे असेल, ठीक आहे, शेती जमीन, तर त्यामध्ये 3 HP करिता अप्लाय करता येतो.
हं. ओके. ओके. हं. ओके.
ठीक आहे. 5 HP करिता 2.5 ते 5 एकरपर्यंत जर असेल तर त्यामध्ये आपल्याला 5 HP करिता अप्लाय करता येतो.
ओके. ओके.
आणि 5 एकरपेक्षा जास्त असेल तर त्यामध्ये आपल्याला 7.5 HP करिता पंप भेटतो.
ओके. आणि सर, आपल्याला जर समजा 2.5 एकर मध्येच 5 HPचा पंप पाहिजे असेल तर आपल्याला नाही भेटणार का भेटेल?
नाही नाही, त्यामध्ये नाही भेटत, त्याच्यामध्ये नाही भेटत. त्यामध्ये तिथे जे क्रायटेरिया आहे 2.5 एकरमध्ये 3 HPचं, तर तेवढाच भेटेल त्यामध्ये.
ओके. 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 Okay. Okay. चालतंय सर.
म्हणजे आपल्याकडे
पेमेंट, हां, पेमेंट प्रोसेसपर्यंत आलो होतो आपण.
पेमेंट प्रोसेस झाला तर पेमेंट प्रोसेस झाल्यावर आपला फॉर्म वगैरे जो आहे तो अप्रुव्हल वगैरे होतो.
ओके.
जसा आपला फॉर्म अप्रुव्हल झाला, अप्रुव्हल झाल्यावर मग आपल्याला वेंडर निवडावा लागतो, ज्या कंपनीचा आपला वेंडर आहे.
हां. ओके. आणि सर, वेंडर जॉईंट सर्वे आधी होतोय का?
वेंडर निवडल्यावर
मला असं कळलं की जॉईंट सर्वे आधी होतोय आता सध्या, वेंडर निवडायच्या अगोदर.
वेंडर निवडल्यावर त्याच्यानंतर वेंडर आणि महावितरणचे टेक्निशियन टीम येऊन आपला जे आहे सर्वे वगैरे होतो.
ओके. ओके.
जे जागा वगैरे आहे, जिथे पंप वगैरे लावायचा आहे त्याची जागा वगैरे चेक करतात, सप्लाय वगैरे कशी द्यायची आहे ते वगैरे चेक करतात.
ओके.
तर तिथे वेंडर वगैरे सिलेक्ट केल्याच्या नंतर जे प्रोसेस आहे ती.
ओके. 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 म्हणजे जॉईंट सर्वेची प्रोसेस आहे ते आपलं वेंडर निवडल्यानंतरची प्रोसेस आहे.
आता वेंडर वेंडर निवडल्याच्या नंतरचीच प्रोसेस आहे.
ओके. Okay.
Vendor वगैरे निवडणं झालं, वेंडर कडून मग आपण पंप जो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे तो कंपनीचा पंप सिलेक्ट केला.
ओके. ओके.
त्यानंतर सर्वे होतो कंपनीकडून.
ओके. ओके.
सर्वे वगैरे झाला, त्यानंतर जो आपला पंप आहे त्याचा वर्क ऑर्डर वगैरे निघतो की या तारखे ते या तारखेच्या दरम्यान आपला पंप लागण्याचा ते वर्क ऑर्डर येतो.
हं, हं. ओके. ओके.
वर्क ऑर्डर आला, पंपाचे वगैरे पूर्ण जे मटेरियल आहे ते वगैरे सगळं आलं.
ओके.
नंतर इन्स्टॉलेशन वगैरे होते. इन्स्टॉलेशन वगैरे झाल्यावर मग आपलं जे आहे पंप वगैरे पूर्ण होऊन जातो.
ओके. आणि सर याच्यामध्ये पूर्ण कालावधी किती जाईल, की जे समजा आपण स्टार्टिंगपासून जर सुरुवात केली तर एंडपर्यंत जे इन्स्टॉलेशन पूर्ण होईपर्यंत किती कालावधी जातो कमीत कमी?
तर याच्यामध्ये कसं एक्झॅक्ट त्या टाईमचं नसते, कारण की काय आहे, इथे आता वेंडरचे आहे, आता मधात ज्यांनी मागच्या वर्षी पंपाकरिता अप्लाय केले होते तर त्यांना आताही काही वेंडर्स आहेत, आताही काही कन्झ्युमर्स आहेत त्यांना आतापर्यंत पंप भेटलेले नाही आहे.
हं, हं. ओके. ओके. ओके.
कारण की जे वेंडर आहे, वेंडरचा जितका कोटा असतो, म्हणजे जितका त्यांना पंप सप्लाय करण्याची अथॉरिटी आहे, तर ते त्यांची फुल फुल झालेली आहे.
हं, हं. ओके. ओके. ओके.
जितके त्यांना पंप सेल करायचे होते तर ते पूर्ण झालेले आहे.
हं.
तर त्यामुळे वेंडर आता कमी पडले आहे आणि जे कन्झ्युमर आहे ते जास्त आहे. तर त्यामुळे पंप कमी पडत आहे.
ओके.
तर त्यामुळे काही कन्झ्युमरला आतापर्यंत भेटले नाही आहे. तर ते आता सुरूच आहे वेंडरची वगैरे लिमिट वाढवण्याकरिता.
ओके.
तर थोडं थोडं यांनी जे आहे वेंडरकडे जसे जसे अवेलेबल होतात तसे तसे यांनी जे जुने कन्झ्युमर आहे त्यांचे जे फॉर्म आहे त्यांना एक्सेप्ट करून त्यांचे जे आहे त्यांना पंप वगैरे प्रोव्हाइड केले जातात.
हं, हं. हं, हं. ओके.
जसं वेंडरकडे पंप वगैरे अवेलेबल होऊन जातो तसं ते फॉर्म डन करतात.
ओके. आणि सर हे झाले प्रोसेस.
तर म्हणजे
पण काही ना प्रायव्हेट जे एजंट नाही एजंट आहेत ते सुद्धा कॉल करत आहेत, सर आम्ही पंप बसवून देतो, आमच्याकडं पेमेंट करा. तर हे किती जेन्युइन आहे, म्हणजे की आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे का, की महावितरणला तुम्ही म्हणजे अर्ज केला आहे, आम्ही तुम्हाला कंपनी निवडून देऊ, असं काही कॉल येत आहेत, मग ते कॉल फ्रॉड असतील असं वाटतंय का?
नाही, कारण की काय आहे, जेव्हा आपण तिथे फॉर्म अप्लाय करतात ना आणि जेव्हा त्यामध्ये व्हेंडर निवडले जातात, तर जे व्हेंडर तिथे निवडले जातात ज्या ते लिस्ट येते आपल्याला की आपल्या एरियामध्ये हे काही व्यक्ती आहे जे व्हेंडर लिस्टमध्ये त्यांचं नाव आहे, तर तेच व्हेंडर जे आहे ऑथराईज महावितरणचे व्हेंडर असतात.
हां. हां. हं. ओके. हं. ओके. ओके.
त्याच्या अलावा असतात, म्हणजे त्याच्या अलावा मग ते प्रायव्हेटवाले असतात जे आपल्याला म्हणतात की लावून देतात, तर त्यांच्यावर भरोसा ठेवू नाही शकत.
ओके. ओके.
तर जे महावितरणचे ऑथराईज व्हेंडर आहे तर त्यांचे
नाही, आपलं जे महावितरणची जी प्रोसेस आहे ते कॉल वगैरे करून सांगत नाही, डायरेक्टली तुम्हाला मेसेज किंवा पोर्टललाच जाऊन आपल्याला कंपनी सिलेक्ट करावं लागते, वेंडर सिलेक्ट करावा लागतो, बरोबर?
हो हो
आपल्याला मेसेज किंवा पोर्टल हे दोनच ऑप्शन आहेत ना की कंपनी निवडण्यासाठी?
हो, ते महावितरणच्या वेबसाईटवरच तिथे आपला बेनिफिशियरी ID टाकला, तिथे आधी आपले डिटेल्स वगैरे शो होते आणि त्याच्या खाली ते वेंडर वगैरे निवडायचा ऑप्शन येतो.
हो मग. ओके. ओके. ओके.
तर ते जसं जसं एक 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 प्रोसेस समोर होते, तर तसं तसं तिथे आपल्याला वेबसाईटवर शोज होते आपल्या डिटेलमध्ये की का आपला फॉर्मची प्रोसेस कुठपर्यंत आली वगैरे म्हणून.
ओके. ओके. आणि सर आता समजा माझ्याकडे 5 एकर जमीन आहे, समजा दोन गट वेगवेगळे आहेत आणि मला दोन पंप हवेत, तर याची प्रोसेस काय आहे?
तर ज्या म्हणजे 5 एकर जमीन आहे.
आणि दोन गट आहेत वेगवेगळे. समजा आई माझ्या नावावरती आहे, तर एका व्यक्तीला दोन पंप घेता येतात का वेगवेगळे?
दोन्ही जे शेतीची जागा आहे, ते दोन्ही जर वेगवेगळ्याच्या नावावर असेल तर मग ते आपल्याला भेटू शकते. आता एक जमीन जर तुमच्या नावावर आहे आणि दुसरी जमीन तुमच्या भावाच्या किंवा घरातल्या कोणाच्या दुसऱ्याच्या व्यक्तीच्या नावावर असेल तर ते भेटू शकते.
हं. ओके. ओके.
कारण की त्यामध्ये जे डिटेल टाकावं लागतात ते आधार कार्ड टाकावं लागतात. तर ते सातबारावर जर आपल्या नावाचं आधार कार्ड असेल तर ते जमीन फक्त ते आपल्याच नावावर होऊ शकते.
ओके. हं, हं. ओके.
आणि जर जर दुसऱ्याच्या जर दुसरा शेत आहे, जर त्याच्यावर जर दुसरा व्यक्तीचा असेल तर ते दुसऱ्याच्या ह्याच्यावर पंप भेटू शकते.
ओके. आणि समजा आपण मागेल त्याला मध्ये पण अर्ज केला आणि कुसुममध्ये पण अर्ज केला, तर आपले दोन्ही पंप मंजूर होऊ शकतात का?
नाही, दोन्हीपैकी कोणताही एक.
ओके. फक्त एक.
नाहीतरी आता ते कुसुमचे जे आहे, कुसुमचे जे फॉर्म आहेत ते आता डायव्हर्ट होऊन इथं मागेल त्याला कन्वर्ट होत आहे.
हं. ओके.
तर आता कोणतेही एकच भेटते त्यामध्ये.
Okay, okay. म्हणजे जरी शेतकऱ्यांनी चुकून जरी अर्ज केला दोन, तर ते फक्त एकच मंजूर होणार. आणि काही शेतकरी बांधवांनी मला म्हणजे असं सांगितलं की दोन पंपाला आम्ही अर्ज केलेला आहे, एकाचं पेमेंट अडकलेलं आहे मागेल त्याला मध्ये, आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर आमचा फॉर्म इकडं प्रोसेस होत नाही मागेल त्याला, आम्ही कुसुममध्ये अर्ज करावं का?
नाही.
नाही ना, म्हणजे ती जोपर्यंत रिजेक्ट होत नाही, जोपर्यंत ऑफिशियल तुम्हाला सूचना मार्गदर्शन येत नाही, तोपर्यंत तुम्ही आहे ते प्रोसेस करायची त्या ज्या मागेल त्याला असेल त्याच्यामध्येच.
हो.
ओके ओके ओके, चालतंय सर.
ठीक.
ठीक आहे. जर काही माहिती पाहिजे असेल तर मी अजून तुम्हाला कॉल करेल.
ठीक आहे. आपलं नाव काय म्हटलं?
नितीन सर, बीडमधनं बोलतोय, अंबाजोगाई तालुका.
ठीक आहे. नमस्कार. आपल्याकडे होता कॉल रिकॉर्डिंग महावितरणला संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
Okay sir, thank you sir, thank you.
प्रिय ग्राहक, कृपया आपले महावितरणचा सेवा अनुभव 1 ते 5 या स्केलवर रेट करा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण डायरेक्टली लाईव्हमध्ये तुम्हाला जे आहे ते तुमचे प्रश्न आहे ते तुम्हाला मांडण्याचे प्रयत्न केलेला आहे.
आपण असमाधानी असल्यास 1 दाबा. आपण अत्यंत समाधानी असाल तर 5 दाबा. आपल्या अभिप्रायाबद्दल धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जरी काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील, ते सुद्धा तुम्ही या पोर्टलवरती म्हणजेच आपलं महावितरणची जी साईट आहे या साईटवरती टोल फ्री नंबर आहे, त्या टोल फ्री नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारू शकता. आपला ग्रुप आहे, तुम्ही पाहू शकता की ग्रुपवरती मॅसेजसुद्धा आपल्याला येत असतात. हा ग्रुप आहे की जे सोलार पंपचा आपण ग्रुप काढलेला आहे, याच्यावरती तुम्हाला सदस्यसुद्धा मी दाखवल की किती सदस्य आहेत. 324 सदस्य आहेत, तुम्ही बघू शकता 324 सदस्य आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला जे शेतकरी आहे, आपली चाट फ्री आहे, तुम्ही पाहू शकता.
प्रत्येक शेतकरी बांधव याच्यामध्ये जे आहे ते आपलं फीडबॅक देतात. तुम्ही सध्या हा ग्रुप जॉईन करा, एकदम फ्री आहे. आणि ग्रुप कसा जॉईन करायचा ते सुद्धा मी सांगतो जाता जाता, कारण की व्हिडिओ तो खूप मोठा झाला आहे. ठीक आहे, जर तुमच्याकडं हा तर मी ग्रुपवाला फोन आहे, तुम्हाला मी दुसरा दाखवतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की आपलं चॅनल, तर तुम्ही हा व्हिडिओ बघताय, या चॅनलवरती तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला एखादा व्हिडिओ तुम्ही ओपन करायचा. ठीक आहे, हा व्हिडिओ आपण ओपन केला, हा ग्रुप ओपन चॅनल ओपन केलं, सबस्क्राईब करा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप असेल किंवा मेडा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचं अपडेट आहे.
सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला एक लाईक करा, लाईक तर तुम्हाला माहिती आहे.
तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि कमेंटमध्ये जायचं. ठीक आहे, कमेंटमध्ये गेला की तुम्हाला कमेंट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जे आहे ते आपण ग्रुपची लिंक दिलेली आहे.
हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्याने बघताय, कुठली कंपनी निवडायची तुम्हाला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. महत्त्वाचा अपडेट आहे.
ठीक आहे, व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही पाहू शकता, इथं व्हॉट्सअप ग्रुप दिसतोय तुम्हाला.
तर सध्या आता जे आहे ते मागेल त्याला सौर साईट आहे ते लोडिंगवर आहे, मेंटेनन्समध्ये आहे.
ठीक आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती क्लिक करा. ठीक आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली हा जो आहे ते व्हॉट्सअपमध्ये जातो. ठीक आहे, ग्रुपमध्ये तुम्हाला इथं सोलार पंपचा एक ग्रुप दिसेल. या ग्रुपमध्ये आलं की तुम्हाला डायरेक्टली शेतकरी जॉईन झालेले दिसतील. तुमचे प्रश्न तुम्हाला इथे मांडण्यासाठी जे आहे ते तुम्हाला मुबलक म्हणजे मुभा आहे, तुम्ही कुठलाही प्रश्न मांडू शकता. हा तुम्हाला मी वेगळ्या मोबाईलवरून दाखविला आहे. हा आपला मोबाईल आहे तो <clears throat> जे की व्हॉट्सअप ग्रुप याच्यामध्ये आपण तयार केलेला आहे. आणि तुमचे प्रश्न तुम्ही दुसऱ्या मोबाईलमधून जॉईन कसा करायचं ते सुद्धा सांगितलं आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये तुम्हाला ग्रुपची लिंक दिसेल, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता की हा ग्रुप आहे, या ग्रुपमध्ये तुम्हाला पिन केलेली एक दिसेल की सर्व वेंडर, सर्व जिल्हे, कॉन्टॅक्ट नंबर, ते पण मोबाईल आणि नावासहित. ठीक आहे, असे सुद्धा आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली बी माहिती पाहिजे असेल तर आपण त्या ग्रुपवरती टाकत असतो. जर शेतकरी बांधवांनो चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि सोलार संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. ग्रुपवरती लवकर टाकतो, पण हा व्हिडिओ आपण रात्री शूट केला तर आपण सकाळी 11 वाजता आपल्या यूट्यूबला टाकतो. पण काही शेतकरी बांधव जे व्हॉट्सअपमध्ये जॉईन आहेत ते आताच त्यांना या ग्रुपचं अपडेट भेटतं आणि जे यूट्यूबर आहेत त्यांना थोडंसं लेट भेटतं. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.